आज देशाचा अर्थसंकल्प सादर झालाय. या अर्थसंकल्पात वेगवेगळ्या गोष्टी चर्चेत राहिल्या, पण सगळ्यात चर्चेत जास्त राहिली ती गोष्ट म्हणजे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची साडी. निर्मला सीतारामन यांनी आज जी साडी घालून बजेट भाषण केलं त्याची चांगलीच चर्चा झाली. पण ही साडी बनवणाऱ्या Dulari Devi नेमक्या कोण आहेत, ज्यांच्यामुळे मिथिला कलेला विशेष मान मिळालाय? एका गरीब मच्छीमार कुटुंबात जन्मलेल्या Dulari Devi या त्रेपन्न वर्षीय कलाकाराने कलेच्या माध्यमातून एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्या कधीही शाळेत गेल्या नाही आणि वयाच्या तेराव्या वर्षी त्यांचं लग्न झालं. सोळाव्या वर्षी त्यांच्या नवजात मुलीचा मृत्यू झाला आणि त्यानंतर पतीने त्यांना सोडून दिलं. Dulari Devi यांनी आपल्या सृजनशीलतेला आणि कलेचा जादू असा काही प्रकारे प्रदर्शित केला की त्यांना पद्मश्री सन्मान मिळाला. याच वेळी त्यांनी त्यांच्या कलेच्या माध्यमातून समाजाला सकारात्मक संदेश देखील दिलाय. बालविवाह, महिला भ्रूणहत्येसारख्या गंभीर सामाजिक समस्यांवर त्यांनी ठळक भाष्य केलंय. जरी त्या शाळेत न गेलेल्या असल्या तरी त्या आज हजारपेक्षा जास्त नवोदित कलाकारांना मिथिला कलेची शिकवण देतात. त्यांची कलेची आवड, परिश्रम यांचा परिणाम म्हणून त्यांनी एक नवा कला इतिहास निर्माण केलाय. गेल्या वर्षी Dulari Devi यांनी वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांना एक खास साडी भेट दिली होती, जी त्यांनी आगामी बजेट भाषणात घालावी अशी विनंती देखील केली होती. निर्मला सीतारामननी त्या साडीचा मान दिला आणि बजेट भाषणात आज ती साडी घालून त्यांनी मिथिला कलेचा देखील आदर केलाय. हा प्रसंग खूप मोठा होता, जो मिथिला कला आणि कलेच्या शिल्पकलाकडे विशेष लक्ष वेधून घेत होता. आपणास या सगळ्या प्रसंगाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपण पाहत रहा Sudarshan marathi.